नमस्कार, मी विनय कंक. आपण पाहताय सांगली जिल्ह्याचे नंबर वन न्यूज चॅनल, सडेतोड आणि पारदर्शक बालाजी न्यूज. पाहणार आहोत सांगली जिल्ह्यातील सर्व महत्त्वाच्या बातम्या. सर्वात आधी पाहूयात हेडलाईन्स. विटा पालिकेच्या वतीने सुरू असलेल्या चिरवळ ओढ्याच्या सुशोभीकरण कामात लाखो रुपयांचा भ्रष्टाचार होत असल्याचा प्रकार बालाजी न्यूज आणि नागरी हक्क संघटनेने स्टिंग ऑपरेशन करून आणला उघडकीस. नागरिकांतून संतप्त पडसाद. मिरजेत I P L सामन्यावर सट्टा बाजार जोमात, चौका चौकात लावला जातोय सट्टा. दररोज होते लाखोंची उलाढाल. बालाजी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. इस्लामपुरात वर्क ऑर्डरशिवाय रस्त्याची कामे सुरू, सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार वाद, नागरिक संतप्त. अवकाळी वादळी पावसाचे विटा तालुक्यात थैमान, शेकडो एकर शेतीचे नुकसान, द्राक्ष, केळी, डाळिंब बागा उद्ध्वस्त. नुकसानीचा आकडा पोहोचला साडेतीन कोटींवर. नुकसानीचे प्राथमिक पंचनामे पूर्ण. आणि दुचाकी आणि चारचाकी चोरणाऱ्या टोळीस गुंडाविरोधी पथकाने केली अटक, साडेतीन लाखांचा मुद्देमाल केला जप्त.